आली आली बघा मुंबईची ताजी चिंबोरी आली.
हो हो दादा, किती किलो आहे सगळे?
हे पाच किलो साधारण आहे, जिवंत आहे एकदम, खाडीतले ते.
हे सगळे जिवंत? अरे बापरे. दादा तुमचं नाव काय?
सुमित मोरे आणि मी पवईचा मच्छीवाला आहे.
अच्छा.
आपलं एक पंचवीस वर्षापासून शॉप आहे, माझ्या आईवडिलांचा होता तो, मी आता एक गेल्या वर्षापासून एक वर्ष झाले सांभाळतोय.
हम्म, हम्म.
पण हॉटेल इंडस्ट्रीला सर्व माल सप्लाय करतो. एकदम फ्रेश जिवंत माल असतो सर्व.
अरे बाप. दादा आता मग हे सगळे साफ करणार का?
हो, साफ करणार त्यांना. तर आता आपण हे साफ करूया. हे बघा चिंबोरी साफ करून दाखवू तुम्हाला. ही मादी आहे.
अच्छा, कसं ओळखायचं?
हे हे असतं ना, हे मोठं असतं मादीचं, आणि नरचं हे बघा हे हे छोटं असतं.
हां, छोटं असतं. अच्छा.
हे असं हे ना, हे हे लहान असतं आणि मादीचं हे मोठं असतं.
हम्म. ओके. याच्यामध्ये अंडी पण असतात का?
आता नसतात अंड्या, अंडी पावसाच्या दरम्यान असतात.
अच्छा.
हा मांदा आहे.
ओके, मांदी हे मेन असं खाना खाण्यासाठी ना?
हो हो
हे बांधलेले आहेत का यांना?
होय, बांधलेले ते यांचे बांधलेले त्यांना का चावतात ते.
<laughs> हा बघा.
फर्स्ट त्यांचे नांग्या आपण साफ काढून घेतो.
अच्छा, इथे सगळे नांगे काढले आणि पाय काढलेले.
हो, नांग्या आणि भाग आहे. नांग्या काढून घेतल्यानंतरला हे वरचं शेल आहे, फटका असा मारल्यानंतर मागून असं खेचल्यावर हो पूर्ण भरलेले आहेत.
अच्छा, हे भरलेले पूर्ण? अरे दादा, मग आपल्याकडे तर काय काय कोणती कोणती फिश आहे?
आपल्या इथं समुद्राचे सर्व मासे मिळतात ऑर्डरवरती. आणि आपण पवईमध्ये तरी फ्रेश वॉटरमध्ये म्हणजे गोड्या पाण्याचे आपण स्पेशालिस्ट आहोत.
हम्म.
प्रत्येक मासा आपला बारा महिना भेटणार.
अच्छा
रहू, रूपचंद, बैकी, कटला आणि जिवंत रहू झाला, तिलापिया झाले जिवंत, बासा मासा आता लई ट्रेंडिंगला येतो. जसा मंगूर बॅन झाल्यानंतरला बासा लई ट्रेंडिंगला झाला जिवंतचा, तर बासासुद्धा आपल्याकडे जिवंत मिळतो.
अच्छा. आणि तुम्ही पुन्हा साफ करून पण देणार पूर्ण?
हो, सर्व साफ करून देतो आपण.
अच्छा, आणि ज्याला पाहिजे ते असं पण घेऊ शकतात.
हो, असे पण अगर होलसेलला पाहिजे होलसेलला पण डील करतो, बट होलसेलसाठी एक दिवस अगोदर आपल्याला कॉन्टॅक्ट केलं आणि हॉटेल हॉटेल इंडस्ट्रीज झाली, अगर त्यांना बल्कमध्ये माल लागत असेल तर आपण खूप स्वस्तामध्ये आपण करून देऊ.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
त्यांना दुसरीकडनं मिळत असेल त्याच्यापेक्षा आपण स्वस्त दरामध्ये आपण प्रयत्न करू त्यांना पोहोचवण्याचा.
आणि ज्यांना समजा खेकडे हवेत पण त्यांना साफ करता येत नाही.
एक साफ आपण साफ करून देणार, सर्व साफ करून देणार. कोणाला बनवून सुद्धा हवे असतील घरा, कोणाला समज येत नसेल खेकडे बनवायला तर माझ्या आईकडनं मी बनवून सुद्धा तुम्हाला देईन.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचे चार्जेस काय जे काय बनवायचे असतील ते तुम्ही पे करा बस.
ओके. बांधलेली ना?
हो, बांधलेली आहे.
हे इथे यांनी काढलेलं आहे आणि इथे नांगी आहेत आणि पाय आहेत इथे.
मित्रांनो, तर आता बघा हे मस्तपैकी साफ झालेत. तुम्हाला जसे साफ करून वगैरे खेकडे हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. माझ्या इन्स्टा I D खाली दिली गेली आहे, माझा नंबर दिला गेला आहे. अगर तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर हवी असेल हॉटेल इंडस्ट्रीसाठी किंवा घरासाठी मोठी ऑर्डर हवी असेल तर मला एक दिवस अगोदर कळवा, मी तुम्हाला नक्की ताजा माल आणि एकदम चांगल्या दरामध्ये पोहोचवेन.
आणि दादा आम्हाला जर साफ करून हवे असेल तर तुम्ही साफ करून देऊ शकता का?
हो, साफ करून, नक्की साफ करून. चला आता पॅक करूया.
अरे
आता हे ऑर्डरचा माल हॉटेलचा, तर अजून पॅक करून आता ही ऑर्डर निघून जाईल.
अरे वा.